मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे चिकन मंचाव सूप. चला तर मग वेळ न घालवता अगदी सोप्या पद्धतीमध्ये पाहूया चिकन मंचाव सूप, तेही राधिका स्टाईलमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, इथे चिकन मंचाव सूप बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलं आहे. इथे मी बॉईल करून नूडल्स घेतले आहेत, तिथे मी चिकन स्टॉक घेतला आहे. इथे चिकन मी बॉईल करून घेतलं आहे आणि त्याचे बारीक असे छोटे छोटे पीस करून घेतले आहेत. तिथे मी 2 ढोबळी मिरची छोटी बारीक कट करून घेतली आहे. तिथे 2 गाजर मी बारीक कट करून घेतले आहेत. कोबी, कांदा, इथे मी रेड चिली सॉस घेतला आहे, तिथे मी सोया सॉस घेतला आहे. गरजेनुसार विनेगर, कोथिंबीर, एक अंड घेतला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, तेही गरजेनुसार आपण यूज करणार आहे. इथे मी आल्याचे बारीक छोटे छोटे काप करून घेतले आहेत. इथे मी बारीक लसूण चॉप करून घेतला आहे. इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चॉप करून घेतली आहे. इथे अर्धा चमच साखर घेतली आहे. तिथे काळी मिरी पावडर घेतली आहे आणि गरजेनुसार तिथे मीठ घेतलं आहे. आता इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा नूडल्स आपण तळून घेणार आहे अगोदर.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता हा व्यवस्थित लावून घ्यायचा. पहा, एकदम सुट्टे सुट्टे झाले आहेत नूडल्स. आता हा व्यवस्थित ह्याला लावून घ्यायचा. आता इथे पहा, तेल तापलं आहे आणि यामध्ये आता आपण नूडल्स सोडून घ्यायचे आहेत. आणि इथे गॅसची फ्लेम हाय आहे, हाय फ्लेमवरती. आता इथे पलटी करून घ्यायचे आहेत नूडल्स आपल्याला.
आता इथे अजून एकदा मी ही साईड पलटून घेते. कलर पाहू शकता, पहा इथे नूडल्स खूपच झाले, थोडी कमी टाकायला पाहिजे होते. आता इथे काढून घेऊया. तर पहा इथे कढई तापून घेतले आहे आणि त्यामध्ये इथे मी तेल घालून घेतलं आहे. आता इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि इथे पहा तेल तापलं आहे. तर ह्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि आले आता याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आपल्याला फक्त 2 मिनिटच परतवून घ्यायचा आहे आणि ते गॅसची फ्लेम हाय आहे, हाय फ्लेमवरती. बघा आता ह्यामध्ये ढोबळी मिरची, गाजर आणि कोबी. आता हे सगळं पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथं आपल्याला ह्या भाज्या जास्त फ्राय करून घ्यायच्या नाही. पहा इथे गॅसची फ्लेम हायच आहे, हाय फ्लेमवरतीच मी भाज्या परतून घेत आहे. आता इथे तुम्ही आपली बीन्स असते ती घालू शकता. त्यानंतर अजून एक तुम्हाला पाहिजे असेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. ह्याच्यात कांद्याची पात घालतात, मशरूम तुम्हाला आवडत असेल तर मशरूमही घालू शकता तुम्ही.
पहा, भाज्या छान अशा फ्राय झाल्या आहेत. अजून ह्याच्यापेक्षाही तुम्ही साईजनी खूप कमी साईजमध्ये कट करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला जो आपण चिकन स्टॉक शिजवून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे गरजेनुसार. इथे गॅसची फ्लेम हायच ठेवणार आहे. इथे कोथिंबीरीचंही प्रमाण बऱ्यापैकी वापरलं जातं. आता इथे याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता पहा, इथे उकळी यायला लागले आहे. अजून इथे आपल्याला 2 मिनिटं वेटिंग करायचं आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर पहा, इथे किती छान अशी उकळी आले आहे आणि आता ह्यामध्ये मी सोया सॉस घालून घेणार आहे. पहा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अजून थोडा इथे आपण सोया सॉस घालून घ्यायचा आहे, छान असा कलर येईपर्यंत. पहा, कलर असा छान आला आहे. आता याच्यामध्ये मी रेड चिली सॉस घालून घेत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये तुम्ही ग्रीन चिलीचा जास्त वापर करू शकता. आता इथे मी काळी मिरी पावडर घालून घेत आहे. इथे तुम्ही व्हाईट मिरी पावडरही वापरू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी साखर, थोडंसं मीठ, हे सगळं गरजेनुसार बघायचं आहे आपल्याला. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडासा विनेगर, अगदी एक चम्मच इतकंच घालायचा. इथे आता मी टेस्ट करून बघितले आहे. इथे सोया सॉस, मीठ, black pepper, red chilli powder, मीठ, साखर ह्या सगळ्याचं परफेक्ट प्रमाण झालं आहे का? तर खूप छान असं झालं आहे. जर तुम्हाला आवश्यकतेनुसार मीठ वगैरे वाढवायचं असेल तर पहिली टेस्ट करायची, आणखी मगच त्याच्यामध्ये काही जे ॲड करायचं असेल ते ॲड करून घ्यायचं. आता इथे पहा, मी 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता इथे हे घालून घ्यायचं. जास्त घट्ट बनवायचं नाही आणि जास्त पातळही नाही. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. पहा, मी ते जास्त घट्ट करून घेणार नाही, हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं. पहा, लगेच असा घट्टसरपणा येतो. एकदम सगळं घालायला जायचं नाही, थोडं थोडं घालून अगोदर बघायचं. तर पहा, इथे मी जास्त घट्ट नाही करून घेणार आहे, पातळच ठेवणार आहे. बघा, इथे अजून थोडीशी आवश्यकता आहे म्हणून इथे मी थोडंसं ॲड करून घेत आहे. पहा, खूप छान असा कलर तयार झाला आहे. आता इथे मी 2 मिनटं असंच उकळवून घेणार आहे आणि कंटिन्यू हलवत राहणार आहे. आता पहा, ह्यामध्ये जे आपण फेटलेला अंडा आहे ते घालून घ्यायचं आहे. पहा, सगळे असे पसरवून ओतायचं. लगेचच ह्याला हलवायचं नाही. पहा, आता असं ढवळून घ्यायचं व्यवस्थित मिक्स करून. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आणि पहा, चिकन मंचाव सूप आपलं इथे तयार आहे. आता बाहेर पाऊस चालू आहे आणि पावसाच्या सीझनमध्ये खूप छान असं चिकन मंचाव सूप घरीच तयार करा आणि घरीच त्याचा आनंद घ्या आणि तेही खूप सोप्या मेथडनी मी सांगितलं आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.